बरोबर एक जोडीदार येणार आहे. सो आपले आई बाबा जसे होते, त्यांनी जसा संसार केला तसा आपल्याला तो आयुष्यभर संसार करायचा आहे.
मला स्वतःला खूप अशी पारंपरिक आणि खूप मोजक्या लोकांमध्ये करायला आवडते. बेसिकली मी सोशल मीडियावर तिला ऑलरेडी बघून ठेवलेलं आहे आणि ती जरा रणदिवेंची सून म्हणून आता अ, कशी असणार आहे ह्याच्याबद्दल जरा साशंकच आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे, इट्स मज्जामध्ये तुमचं स्वागत. बरं, आज मी आली आहे घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आणि माझ्यासोबत आहे रणदिवेंचा लाडका जावई आणि मुलगी म्हणजेच शर्वरी आणि विक्रांत. कसे आहात तुम्ही दोघे?
मस्त मजेत.
मस्त मज्जेत. तुला कसं दिसतोय आम्ही?
मस्त, छान सेट सजलाय.
<laughs>
हो, खूप अ, धमाल चालू आहे आणि अ, काय म्हणता की दिवाळी साजरी केली जाते तसा फील आला एकदम.
हो, आणि खूप मोठ्या प्रमाणावर अ, हे लग्न आता होणार आहे आमच्या घरातलं. आणि आता तुम्ही बघताय की येलो साडी मी घातली आहे, म्हणजे ह्याचा अर्थ आज हळद आहे.
हां,
आणि अ, हळदीनंतर आमच्याकडे अ, आमच्याकडे थोडंसं वेगळं आहे. हळदीनंतर मेहंदी आणि नंतर लग्न आहे.
अगदीच खूप छान दिसतंय आणि मला तुला विचारायला आवडेल, तुझं मंगळसूत्र खूप वेगळं असं आहे, सो त्याबद्दल आधी काय सांगशील?
अ, मला बेसिकली सगळी छोटी मंगळसूत्र आहेत आणि अ, हे अगदी ठेवणीतलं मंगळसूत्र असतं ना आपलं एक, तसं आहे.
हां,
मला पण खूप आवडलंय. आणि अ, ह्याने एक अ, एक काय म्हणतो आपण मंगळसूत्राचा एक अ, वेगळा अ, थांब मला शब्दच नाही सुचत आहे. <laughs> तो काय म्हणतो ग आपण अम, अम, त्याचा एक असा वेगळा प- त्याची ब्युटी, हा मंगळसूत्राची ब्युटी ह्याच्यात जास्त उठून दिसते असं मला वाटतंय आणि ते रिफ्लेक्ट होत आहे ऑफकोर्स चेहऱ्यावर.
साज. अगदीच विक्रांत, शर्वरी इतकी छान नटली आहे, तिला एखादी कॉम्प्लिमेंट होऊन जाऊ दे तिच्यासाठी.
तिच्यासाठी मी नेहमीच कॉम्प्लिमेंट देत असतो, तिचे नेहमी तिची स्तुतीच करत असतो शर्वरीची, आणि ती आहेच गोड शर्वरी. पण अ, माहीत नाही अचानक तिला काय होतं, नॉर्मली गोष्ट पण तिला ॲबनॉर्मल वाटायला लागतात. सो छान दिसते ती, खूप स्वभावाने खूप छान आहे, उत्तम आहे. अ, पण मध्येच ट्रॅक दुसरीकडे जातो तिचा.
नाही नाही, इकडे मला म्हणतो छान आहे, सुंदर दिसतेस, आणि असं म्हणून एक दुसऱ्या मुलीबरोबर वगैरे बोलताना दिसतो, अ, हात मिळवताना दिसतो, मग चिडणार नाही का यार? कमॉन, म्हणजे कुणीही चिडेल.
अगदीच शर्वरी खूप पॉझिटिव्ह वाईफ आहे असं म्हणायला हरकत नाही.
हा, पण तेच आमचं तेच म्हणणे आहे की प्रेम असले की पॉझिटिव्हनेस तो असतोच, आणि आमचंही एकमेकांना खूप प्रेम आहे, त्यामुळे शर्वरीला जेलसी असणं स्वाभाविक आहे.
स्वाभाविक आहे.
अगदीच, पण
आणि अ, हा पण तर हँडसम आहे यार, म्हणजे का नाही होणार?
हा, तुझं मंगळसूत्र छान आहे.
<laughs>
<laughs>
अगदीच, पण रणदिवेंच्या अ, धाकट्या मुलाचं लग्न होणार आहे आणि आज हळद आहे, सो तू भावाची बहीण आहेस, किती एक्सायटेड आहेस? सो सारंगच्या हळदीसाठी शर्वरी किती उत्सुक आहे?
सो सारंगची आमच्या सगळ्यात धाकट्या आणि खूप लाडक्या भावाची अ, हळद आहे, त्यामुळे आणि ऑफकोर्स मी एकुलती एक करवली आहे, त्यामुळे अ, खूप नटायचंय, खूप अ, सजायचंय, खूप मज्जा करायची आहे. पण अम, सौमित्र सापडत नाहीये, त्याचं एक कुठेतरी बॅक ऑफ the mind ती गोष्ट आहेच प्रत्येकाच्या मनात. पण ऑफकोर्स जे समोर आहे आज, आता इतक्या मोठ्या प्रमाणात हे लग्न होतंय, संगीत आहे, हळद आहे, मेहंदी आहे, तर अ, या सगळ्या गोष्टींमध्ये खूप एन्जॉय करायचंय, बास एवढंच माहिती.
अगदीच विक्रांत, म्हणजे शर्वरीचे तरी अनेकदा मूड्स आम्हाला पाहायला मिळतात, पण विक्रांत हा नेहमीच सपोर्टिव्ह असतो. सो तुझ्या मेहुण्याचं लग्न होतंय किंवा हळद आहे, सो विक्रांतची काय भूमिका असणार आहे?
अ, विक्रांतनी पण एक जबाबदारी उचललेली आहे, कारण की अ, आता सौमित्रचं असं ज्या गोष्टी चालू आहे त्यामुळे त्यांना कमी पडू नये आणि मला रणदिवे रणदिवे फॅमिलीने नेहमी एक घरातला मुलगा मानलं आहे. सो माझी जबाबदारी आहे की सगळ्या तयारी तयारी कशी चालली आहे, काय कमी तर पडत नाही आहे ना. सो ऋषिकेश बरोबर ती मी त्याला ती मदत करतोय की तुम्हाला काय लागलं तर सांगा मला. बाकीचे त्याचे जे काही इव्हेंट्स आहेत ते मी स्पॉन्सर केलेले आहेत किंवा बेस्ट टीम दिलेली आहे. सो अशा सगळ्या घडामोडीमध्ये इन्व्हॉल्वमेंट आहे.
अगदीच. सो फार छान असा जिजू आहेस तू. तू मगाशी करवलीबद्दल बोललीस की तू एकुलती एक करवली आहेस, पण खऱ्या आयुष्यात असं करवली होण्याचं भाग्य कधी आले का, किंवा ते करवली तू कधी झालीस का मित्रमैत्रिणीच्या किंवा भावा बहिणीच्या लग्नात?
अम, न- अ, लग्नात नाही, पण अम, माझ्या भावाच्या मुंजीत मी करवली होते. <laughs> अजून त्याचं लग्न व्हायचंय. सो लग्नात ऑफकोर्स मी अ, म्हणजे एकुलता एक भाऊ आहे आणि मी बहीण आहे, त्यामुळे करवली मीच असणार आहे. पण खूपच लहान होते जेव्हा त्याची मुंज झाली, त्यामुळे त्याच्यानंतर असं अ, कुठल्या भावाच्या लग्नात करवली नाही झाली, त्यामुळे सगळी हौस मी इकडे भागवून घेणार आहे.
अगदीच. अ, विक्रांत, आपण कालच बोललो की तुझ्या लग्नाला बरीच वर्ष पूर्ण झाली आणि आपण फोटोज बघताना बोलत होतो. सो आता हळद आहे मालिकेच्या सेटवर, तुला पर्सनली तुझ्या लग्नात ते हळ- हळद वगैरे आठवते का?
हो, अ, खूपच आठवते. कारण काय झालं, माझं लॉकडाऊनमध्ये अ, लग्न झालं आणि त्याच्या एक दिवस आधी हळद झाली आणि अक्षरशः मला अ, की उद्या लग्न आहे ते असं आज रात्री कळालं. त्यामुळे जी काय धावपळ झाली होती माझी आणि खूप लोकांना माहीत नव्हतं की कधी लग्न करणार किंवा काय करणार आहे.
ओ.
त्यामुळे खूप चर्चा झाली त्या गोष्टींची आणि नक्कीच अ, तो एक फील आहे की ॲक्च्युली त्या जो जिथं नवरदेव बसलेला असतो त्याला काय फील होत असतं, त्याच्या आतमध्ये काय गुदगुदी होत असते, तो हा एक वेगळीच ती फिलिंग आहे.
गुजबम्प्स. काय साधारणतः विचार असतात नवरदेवाच्या मनात?
आता <laughs> ते टेलिव्हिजनमध्ये नाही सांगू, पण एक एक्साइटमेंट असते, एक नर्वसनेस असते, एक मिक्स फिलिंग्स असते क- की आता पुढे खरंच ती मोठी इतकी मोठी जबाबदारी अ, अ, आपल्या अंगावरती येणार आहे, ती आपण कशी पेलू. एक मुलगा म्हणून आपण आई वडिलांशी आता संपर्क साधत होतो किंवा बोलत होतो त्यांच्याशी त्यांच्याशी आपण, पण आता एक आपल्या आपल्याला आपल्याबरोबर एक जोडीदार येणार आहे. सो आपले आई बाबा जसे होते, त्यांनी जर संसार केला तसा आपल्याला तो आयुष्यभर संसार करायचा आहे. हे इतक्या खूप मोठ्या मोठ्या लेवलचे थॉट्स येतात. सो ते आहे, जबाबदारीची गोष्ट येतेच फायनली.
अगदीच. आणि आता तर लग्न म्हटलं की संगीत म्हणा, हळद म्हणा, हे फार उत्साहाने केलं जातं. सो तुम्हाला पर्सनली कशा प्रकारची हळद सेलिब्रेट करायला आवडते? पारंपरिक की हल्ली जे ढिंचाक वगैरे असतं तसं सगळं फार नाचायला वगैरे?
मला स्वतःला खूप अशी पारंपरिक आणि खूप मोजक्या लोकांमध्ये करायला आवडते, पण मला नाचायला आवडत असल्यामुळे मला दुसऱ्यांच्या हळदीला जायला खूप आवडतं.
अगदीच. आणि नुकतंच तुझ्या मैत्रिणीचं म्हणजे सुरुचीचं लग्न पार पडलं, सो तिच्या हळदीत तू किती एन्जॉय केलं?
हो. बापरे, खूप एन्जॉय केला आम्ही. आम्ही अम, रात्रभर नाचत होतो. आम्ही जवळपास म्हणजे दोन वाजता वगैरे अम, आम्हाला सांगितलं की आता प्लीज झोपा, उद्या लग्न आहे, नाहीतर अ, उद्या सकाळी सुजलेले चेहरे दिसतील. सो आम्ही आम्ही त्या खूप मजा केली. अ, तिच्या लग्नात संगीत नव्हतं, पण संगीतची सगळी हौस आम्ही हळदीच्याच रात्री भागवून घेतली.
अगदीच. पण आता मालिकेत विक्रांत तरी सपोर्टिव्ह आहे किंवा त्याला रणदिवेंचं सगळं चांगलं व्हावं असंच वाटतं, तुलाही तसंच वाटतं, पण कुठेतरी ते कॅरेक्टर्सला मूड्स किंवा शेड्स असल्यामुळे तू तुझ्या वहिनीचं स्वागत करण्यासाठी किती उत्साही आहेत किंवा किती सज्ज आहेस?
बेसिकली मी सोशल मीडियावर तिला ऑलरेडी बघून ठेवलेलं आहे आणि ती जरा रणदिवेंची सून म्हणून आता अ, कशी असणार आहे ह्याच्याबद्दल जरा साशंकच आहे, कारण तिचे सोशल मीडियावरचे फोटो जरा असे मॉडर्न आणि असेच आहेत आणि अ, इकडे रणदिवेंकडे म्हणजे आमच्याकडे सगळं पारंपरिक आणि असं आहे. सो बेसिकली आणि आजी, आजी आमच्या घरात जी एक आजी बसली आहे, सो तिच्या बरोबर पटेल की नाही, अ, वहिनी तरी समजून घेते, आई पण समजून घेईल, पण आजी, मी, आमच्या बरोबर पण तिने तेवढंच पटवून घ्यायला पाहिजे. कारण असं आहे की आम्ही पटवून घेत नसतो, आमच्या बरोबर तिने पटवून घ्यायची इच्छा आहे.
ननंदबाई म्हणून एखादा अ, अ, सल्ला किंवा एखादा काहीतरी सांगायचं असेल ऐश्वर्याला तर काय सांगशील? आणि भाऊजी म्हणून तुम्ही सुद्धा.
मला असं वाटतं की अ, आत्ता जसं मी म्हटलं की जरा प्रत्येकाला समजून घ्यायची एक अ, वृत्ती स्वतःमध्ये तिने आता आणायला हवी. जर नसेल तर, असेल तर उत्तमच, you R welcome, पण अदरवाईज आमचं कुटुंब खूप मोठं आहे, सो आम्ही खूप अ, मोठ्या मनाने तुला welcome करणारच आहोत. पण तितक्याच मोठ्या मनाने तू आमच्या घरात अ, आम- माझी जशी वहिनी जानकी वहिनी आहे तशीच तू छान रुळावीस अशी इच्छा आहे.
करेक्ट. हे म्हणले तसंच थोडं त्याला कंटिन्यू करेल की रणदिवे फॅमिलीमध्ये ऐकून घेणं आणि मग रिॲक्ट करणं हे खूप आहे, कारण की रणदिवे फॅमिली खूप शांत आहे, अ, विचार करून निर्णय घेते किंवा विचार करून बऱ्याच गोष्टी होतात. सो जसे की ऐश्वर्या आहे की तडकाफडकी निर्णय आणि हे, सो मी तीच सजेशन देईल की तू शांत राहा, रणदिवे फॅमिली काय म्हणते चुकीचा अर्थ न घेता शांतपणे ते डायजेस्ट करून मग पुढे निर्णय घे.
पण ना जसं की आधी आम्ही प्रोमोज पाहिले तेव्हा सौमित्र आणि ऐश्वर्याचं लग्न होणार होतं, मग मध्ये ट्विस्ट आला मोठा मालिकेत आणि आता सारंगचं वगैरे होतंय. सो एक्झॅक्टली मालिकेत काय होणार याबद्दल प्रेक्षकांना काय सांगाल? एखादी हिंट वगैरे द्यायची असेल तर तेही देऊ शकता.
सांग.
आता हा मी हिंट देतो की फक्त मजावरती की हा सांगू शकत नाही.
एम्बार्गो आहे, don't worry.
<laughs> नाही, जस्ट कारण की अ, खूप इंटरेस्टिंग आहे. जर ते ट्विस्ट जर तुम्हाला आत्ता जर सांगितला तर त्याचा सिरियल ला बघायची एक्साइटमेंट जी आहे ती अ, अ, जाईल. आणि आमच्या डिरेक्टरने इतकं छान त्याला ट्रीटमेंट दिली आहे, ती मजा मला वाटतं की सिरियलमध्ये बघायलाच मजा येईल.
येस.
शर्वरीला काय सांगायचं जाता जाता प्रेक्षकांना?
अम, <clears throat> काही नाही, अम, तुमचा खूप छान प्रतिसाद येतोच आहे सिरियलसाठी आणि आता हे ट्विस्ट तुम्हाला आवडतंय की नाही याबद्दलचे पण रिप्लाईज तुमचे आमच्यापर्यंत पोचू देत आणि ह्या हे लग्न जसं आम्ही एन्जॉय करणार आहोत तसं तुम्ही पण एन्जॉय करा आणि त्यासाठी तुम्हाला सिरियल बघावी लागेल. सो प्लीज he serial बघत राहा आणि एन्जॉय करत राहा आमच्याबरोबर.
अगदीच thank you so much. दोघांची गप्पा मारून खूप छान वाटलं आणि खूप गोड दिसतात. या मालिकेसाठी पुन्हा एकदा खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.